साथियो, आपण लष्कर अशोकनगर परिसरामध्ये आहोत, जिथे स्थानिक नागरिक आहेत, त्यांना पाण्याचा प्रॉब्लेम आहे.
आम्हाला काढणार ती.
घाण पाणी येतं इथं पिण्यासाठी व तसंच जे ड्रेनेज आहे, चेंबर भरून त्यांच्या घरामध्ये रिव्हर्स पाणी येत आहे घाण. तर या अनुषंगाने येथील नागरिकांनी वारंवार येथील अधिकारी झोन क्रमांक आठचे यांना अर्ज
अर्ज देऊन सुद्धा दिक्कत
नाही हो, दखल घे नाही त्याने.
दिलं, वारंवार फोन करते, संपर्क करतात, तरी देखील आज पाठवालो उद्या पाठवालोय असं म्हणून टाळमटाळ केली जात आहे व इथले बरेच नागरिक ह्या घाण पाण्यामुळं आजारी पडलेले आहेत.
किती आम्ही हा
तर त्या अनुषंगाने इथले काही नागरिक आहेत जे आपल्याला काही गोष्टी सांगतील, इथली काय परिस्थिती आहे.
मग बडबड केलं तर घेणं त्याचं घाण व्यवस्था नाही, काय नाही.
त्या अनुषंगाने हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, त्या अनुषंगाने आपण प्रयत्न करावं ही विनंती आहे.
जाऊ दे, काय करायचं. हा, हे आता इथं बोललेलं जाऊ दे, त्यांना कळू दे कसं बडबड करा घेत बी. इथं ग एवढं त्यांना आवाज जात.
हा मावशी बोला.
काय किती घाण बघा, आमच्या घरात सगळं आलाय ग.
गटार गच भरलेले आहे, घरात पाणी यायला लागलं या.
काय कोणी काय करायचं सांगा बरं आता. आता आम्हाला इथं घेऊन चला.
एक एकटे एक एकटे बोला, एक एकटे बोला.
एक एक
हा काय
किती घाण आहे सगळ्या घरात गो आला रे, डिनीचा बंद पडलाय, काय करायचं सांगा बरं. कोण आमची दखलच घेणार? त्या अर्ज दिलं, ऑफिसला गेलं तर कोण पण ऐकत नाही. काय करायचं सांगा बरं.
काय म्हणतात अधिकारी?
हा येतो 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 चला चला.
येत नाही म्हणते ती, येतोच म्हणते ती.
ते बाय तर दखलच घेत नाही मॅडम.
काय बाईचं नाव काय?
त्या बाईचं नाव मला माहित नाही.
मॅडम म्हणते तेवढंच खरं आहे.
काय नाव आहे? शर्मिला गायकवाड.
अजिबात तिनं दखल घे नाही आमची.
शर्मिला गायकवाड.
आम्ही तर दोन
काय म्हणते त्यांनी?
त्यांनी मध्ये तर बघते आणि जाते, या काहीच करत नाही.
अर्ज दिलेत बघा,
हा
चंदनशिवाचे दोन अर्ज गेलेले इथे.
आणि आम्ही तर रोज तिला आलं तर काल बी बोललोय तरी
हा
हा, पळालीच ते ना लगेच.
पळालीच लगी, थांबतच नाही.
काय म्हणते काय म्हणते?
पाठवते म्हणते, पाठवतच नाही.
पाठवते म्हणते येत नाही. ते बाबा काय म्हणतात, आम्ही खाजगी करायला लागलो, तुम्ही ते राड आणून घालून करून घ्या.
हा
आता कुठं आम्ही आणायचं?
पाणी काढायला लावा आणि मग गाळ काढतो म्हणते ती.
हिचं काम आहे ना मॅडमचं.
हा
हा,
आणि
आम्ही तिला किती चांगलं बोलतो तर आमची दखल घेत नाही तिनं.
आता काल दाखवलंय बघा घरात पाणी आलेलं.
ऑफिसला गेलो काल तर आमचे लोक म्हणले टेबलावर नेऊन गाय ठेवतो म्हणले त्या भाडेकरी.
हा, आमचं भाडेकरी
हम्म
मग म्हणला म्हणला त्यानं
आता बोलवलं तर हेच म्हणणार त्याने.
हा
आयुक्त आयुक्ताच्या टेबलवर ठेवतो म्हणला.
टेबलावर नेऊन ठेवतो म्हणला. हा
बुलावून करा अशोक उभे.
हम्म हम्म हम्म
मग बोला त्याला, बोला त्या
महिना झाला संडास बाथरूम बंद
हा, जल्दी
कॉर्पोरेट त्याला बोला.
आहे आमचं.
या बोलना.
बोलला त्यांना निभार काल.
महिना नाही, आमचं तीन वर्ष झालं आमचं पाणीच चाललं नाही.
अहो किती बिचारीच्या माग लागलो, या ऐकलं तर काय करायचं सांगा.
हा, मग दोन दोनशे रुपये देऊन पण येत नाही ते लोक.
हा
पैसे घ्या बाबा म्हणलं तरी पण काढत नाही.
बरं असू दे, पैसे बी देऊ दे.
हा,
घरात कोण राहते सगळे ग बाय. तुला आले सकाळी काय सांगितलं?
मग पावसाचं सगळं घर भरून आलं आमचं पाणी.
हा असं कुठं असतंय का हो?
असं पकडा, मी बोलतो तसं.
मग
काय करायचं सांगा.
दिसतंय का साथियो?
पाठीमागा गाळ घालून ठेवले तीन पोते.
थांबा हो जरा, थांबा, आवाज बंद करा.
साथियो, त्या अनुषंगाने विनंती करतो की.